नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आता काय नियती तर गेलेली आहे, पण तिची केसनंद पोलीस चौकीमध्ये त्याच दिवशी संध्याकाळी मी मिसिंग कंप्लेंट दाखल केलेली आहे. आणि सगळं करून 6:30 वाजता, म्हणजे 6 वाजले होते आम्हाला जायला, तर सगळं तिथं करून ऑनलाईन सगळं दाखल करून मगच मी घरी आले. कारण दिवसभर इकडं तिकडं शोधलं, मला जवळ कुठं बसली असेल तर. मग संध्याकाळी आम्ही गेलो आणि मिसिंग कंप्लेंट दाखल केली. आणि जवळपासच्या लोकांना पण सांगितलेलं आहे, तिची फोटो वगैरे तिकडं पण सगळं वर्णन वगैरे केलं, ती कशी काय तिचं सगळं होतं, ते ससूनचं काही लेटर होतं ते सगळं तिथं पण दिलं झेरॉक्स काढून. आणि त्यांनाही पोलीस चौकीमध्ये फोटो दिल्या बऱ्याचशा तिथल्या तिथं लगेच काढून. आणि जवळपासच्या लोकांनाही सांगितलेलं आहे की ती रिक्षामध्ये कुठं जाताना दिसली वगैरे तुम्हाला, रिक्षावाल्या दादांना वगैरे, तर मला नक्की कळवा म्हणून. आता माणसाच्या डोक्यात एवढे काय काय विचार असतात, कधीच लक्षात येत नाही माझ्या. बरोबर आहे, ती रस्त्याने माझ्याबरोबर फिरायची इकडं तिकडं, तिला बाहेर नेहमी जावं वाटायचं, नेहमी ती मागच असायची माझ्या. पण मला कधी वाटलंच नाही की ती एवढं काही सगळं करल आणि निघून जाईल. खरं डोक्यात काय काय विचार असतात माणसाच्या. आणि तिचं खरंच आहे, तिला घराची ओढ होती. तिनं प्रत्येकाला बघितलं की म्हणायची की मुझे घर आना है, मेरा घर किधर है, बसून त्यांच्यासमोर रडायची. तर खूप वाईट पण वाटायचं, पण आपण पण शोध घेत होतो. आणि तिचे मिस्टर ही वारलेले होते, लहान लहान दोन मुलं आहेत वाटतं, म्हणजे मुलं मोठे असतील एवढे 20-22 वर्षाची. पण जिकडं ज्यांनी ससूनला तिला ॲडमिट केलं चौघा पाच जणांनी, ती लोकं अजूनपर्यंत ससूनला कधी विचारायला गेले नाहीत. कारण मी ससूनला माझा फोन असतो 2-4 दिवसाला, तर मी विचारते की 14मध्ये कोणी आलं होतं का विचारायला, की असं असं नियती होती म्हणून. तर ते डॉक्टरांना विचारतात कोणी आलं का तुमच्याकडे चौकशीला, त्यांनी सांगितलं कोणीच नाही आलं म्हणून. तर आता ती माझा भाऊ आहे म्हणून गेले, बिचारी कुठंही जावो तिला एक चांगले लोकं मिळावी आणि ती परत एका चांगल्या ठिकाणी जावं, नाही तर तिच्या घरापर्यंत ती जावी, एवढीच माझी परमेश्वराकडे इच्छा आहे. आणि आपलं काम तर चालूच राहत असते, थांबत नसते, पण कळत नाही त्यांना, नकळत त्यांच्या हातून ही गोष्टी होत येतात. त्यांना दोष देण्यात किंवा त्यांना काही बोलण्यात हे नाही आहे. प्रत्येक माणसाला घराची ओढ असते. चिमणी पाखरू सुद्धा दिवसभर बाहेर चाऱ्यासाठी फिरलं तर संध्याकाळी त्यांच्या खोप्यामध्ये जातं, कारण तिथं त्याची ओढ असते. आपण समजू शकतो, पण तिला तेवढं कळलं नाही की मी इथून बाहेर पडल्यावर काय होईल काय नाही. तेच म्हणते की परमेश्वर तिला योग्य ठिकाणावर किंवा मला तरी ती पटकन भेटावी कुठंतरी. माझे शोध चालूच आहेत, असं नाही की आम्ही थांबलोय. आणि आता ह्याच्या पुढं काहीच करू शकत नाही मी. आणि सकाळची कामं चाललेली आहेत, बरेचसे कामं असतात. आता गावाकडचे पण जरा गोष्टी घडलेल्या आहेत. वठाणा आणले, पण काय करू, वल्ला वठाणा आणले होते तर ते सगळं उगवलाच, असं हे झाले. पण काय नाही, थोडंसं ह्याच्यातलं काढून म्हणलं करावी बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी करायची आहे. काही स्वयंपाक करत होती वाटतं, बाहेर गेली, काहीतरी काम निघाले. टमाटे वगैरे चिरून ठेवले, तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पाहुणे आहेत, पाहुण्यांचं जेवण आहे आणि पाहुणे पण आपल्याकडे इकडं हे करणार आहेत.
तर पूजा वगैरे नसल्यामुळे ना खूप असं घरात हे वाटते <laughs> उदास. आणि वत्सला आजीला खॉट टाकलं इकडं. तर आम्हाला रेणुकाताई आल्या होत्या. रेणुकाताईंनी बऱ्याचशा वस्तू दिलेल्या आहेत आम्हाला. आपल्या स्वामी समर्थाचं खूप मोठ्या भक्त आहेत आणि त्यांनी मला बऱ्याचशा वस्तू दिलेल्या आहेत, आहे का नाही? हां, तुम्हाला सगळ्यांना बॅगा दिलेल्या आहेत, तर ते पण तुम्हाला मी दाखवेल एक दिवस. आणि खूप छान ह्या खाटीत बसायला टाकलाय आम्ही, कारण वरतून आलं की दमल्या केल्या आजी लोक, तर इथं बसायचं म्हणून. कोण येते वरून? हां, भामाजी आली. आंघोळ केली का भामाजी?
हो, केली आंघोळ केली आधी, चाली उन्हात बसाय आता.
केली. उन्हात बसायला ठीक आहे.
हो.
ऊन छान वाटते, मस्त ऊन आहे. आणि मला बेलाचं झाड पण दिलेलं आहे, ते मी ह्याच्यात लावणार आहे. काल पण मी दाखवलं होतं, मला लावणं होत नाही आहे. तर फुलाची झाडं वगैरे मस्त आले. हे बेलाचं झाड आहे, खूप छान. मला खूप दिवसापासून मला बेलाचं झाड मला पाहिजे होतं. तर आज ना उद्या कुठंतरी छान जागा होईल आणि तिथं मी हे रेणुकाताईंनी दिलेलं झाड मी लावेल, मला आठवण म्हणून. आणि हे गुलाबाचं फुलाचं पण दिलेलं आहे त्यांनी मला, एक ह्याला कळी लागलेली आहे. तर हे खूप छान मी झाडं लावणार आहे सगळे. आणि मस्त आहेत माझे, खूप छान झाडं आहेत. मला खरंच खूप आवड आहे झाडांची. ह्या झाडाला तर सारखी फुलं असतात, खूप छान वाटते.
कशाला फुलं येत आहे?
ह्यांच्याकडे बघितलं नाही, ते गुलाबाचं आहे, छोट्या गुलाबाचं, खूप छान वाटतं.
छान छान, लय माझ्या बाहेर आवडते झाड.
<laughs> हा, मग मला आवडतातच.
हो. मग.
काय मग कलावती आजी कसे?
कपडे अच्छे.
अच्छे. कधी कधी आमची कलावती आजी हिंदी बोलते हा, ती तिकडे राहिली आहे ना.
तिकडचं सवालच येतो एक बार.
आ
सवाल येतो एक बार, मैं कपड़े धोने सुखाने को जा रही हूँ.
किधर जा रे?
कपड़े सुखाने.
कपडे सुकाने को. मग ती कधी कधी गुलाबी हिंदी बोलती ना, मला वाटतं मध्येच हिंदी का बोलती की. कोई बात नाही, जाओ कपडे सुकाव. तर मृदुला आजी इकडं कांदे कापते, छोटे कांदे आहेत ना, तर आम्ही बटाट्याची भाजी करणार आहे. तर म्हटलं मग मृदुला आजीला थोडंसं हळूहळू काप, हाणून घेऊ नको.
कापते.
हां, छोटे कांदे आहेत, एवढा कार नाही येतो.
नाही नाही, कापते.
आणि इथं डाळ शिजते आणि बटाटे आम्ही उकडून घेतलेले आहेत. मोनाजीने खूप छानपैकी बटाटे चिरून, मोनाजीचं काम एकदम परफेक्ट असतं, परफेक्ट. आता डाळ शिजवतोय आम्ही वरणाची. आणि लाकडं आणून दिले ते की आजोबांनी, मी नव्हते, बाहेर गेले होते म्हणजे गावाकडं, त्यावेळेस छोटे छोटे आणून दिले, ते खूप कामाला आले आम्हाला, है ना.
हो.
काय खूप छान शिजते डाळ वगैरे.
पोत भिरून भरून आणले.
पोतं भरून आणलं होतं.
हो.
हां, छकुली मॅडम
हो, बसल्या.
का ग बाई लवकर येऊन बसली, तू दिसली पण नाही मला.
थंडी वाजून झाला.
मग काय सावलीत बसली का? मग उन्हात बसली का?
ऊन आहे ना इकडं.
आंघोळ तेन केली का?
हा, केलं.
छान, मस्त. मग आकाबाई काय म्हणतात?
नाही, जुलीपाशी बसली आपली.
जुलीपाशी बसले.
तिकडून कुत्री आल्यावर लय वैताग देते ती.
हा का?
मग काय तर सारखी बुकत राहते ती, टणटणीत अडकत होतं, मोडायला लावलं रात्री कुंभार मावशीला.
तिथलं सगळं का? हे जुली लय आगाव आहे.
ती नाही बुकत, ती ती जावं बी तोडी, साखळी बी तोडीत नाही, सारखं निसती ती.
निष्ठ ही लय आगाव आहे ग आका, आगावच आहे ही. काय करायचं हिला आता? तर काय करायचं आता?
आता काय करायचंय? काय नाही.
कोणची हुशार आहे छकुले? तर छकुली पण आली आहे खाली. आम्हा ते नाही आली वाटतं खाली.
नाही, येती म्हणजे नाही आली.
सुशला येते म्हणली, नाही आली ना.
नाही आली.
तर चला आता सगळे जिकडे तिकडे बसलेले आहेत, म्हणून मी ह्यांना असं बसायला, मला कोणी कधी आले खाली हे माहिती पडत नाही.
येते.
हेच माझ्या संग घडलं खरं तर. आता आपल्याकडे सगळ्यांना लक्ष ठेवायला एक मोठा डोळा आणून बसवायचा आहे. काय बसवायचंय?
कॅमेरा.
हा, काय बसवायचं म्हणताई?
कॅमेरा.
हां, आता कॅमेरे बसवायचे तुम्हाला, तुमच्यावर कॅमेरे लक्ष ठेवतील. हा, बरोबर का? तर भामा आजीला म्हणले काय बसवायचं म्हणलं भामा आजी, तिसरा डोळा. हा, कॅमेरा बसवायचा तुम्हाला.
कॅमेरा बसवायचा.
तिचं चाललंय इकडं साफसफाई करणं, कारण आता आमच्याकडे ना कंटिन्यू लाईट असणार आहे, कारण आम्ही इन्व्हर्टर बसवलेला आहे, कारण लाईटीचा खूप आम्हाला त्रास होता म्हणून. तर भांडी वगैरे घासून झालेले आहेत सगळे इकडं, आणि आता ती किचन साफ करते. पाहुणे पण आलेले आहेत. आणि आज आपल्या ह्या आश्रमाला जे लाईटीचा प्रश्न होता तर त्या पाहुण्यांनी मदत केलेली आहे थोडीफार, आपण पण काही घातले मध्ये. आणि आज आपल्याला लाईट गेल्यावर खूप त्रास होत होता, तर तो त्रास आपला कमी झालेला आहे. हे बघा, आपण इकडं बसवलेलं आहे हे सगळं. आणि त्यांनी सांगितलं की 5 तास लाईट गेल्यावर पण चालू शकते. आणि सगळं हे करत असताना मी म्हटलं जर उन्हाळ्यामध्ये गेले तर कसं करायचं आम्ही, तर इथं त्यांनी ते प्लग वगैरे सगळं मला व्यवस्थित करून दिले. म्हटले लाईट जर गेली समजा 1-2 दिवस तर तुम्ही मोटर चालू करू शकता, पण सहसा करायची नाही, फक्त विजेलाच वापरायचं. ते पण ट्यूब वगैरे, फॅन आणि मिक्सर, फ्रीज वगैरे सगळं बंद आहे. जी आपली शेगडी आहे ती सुद्धा वापरायची नाही आहे. पण लाईटीचा आपला खूप मोठा प्रश्न आज मार्गी लागला आणि खूप छान वाटलं. तर तेच काही लोक भेटायला आलेले आहेत आपल्याला.
हा, ही बहीण आहे.
काही नाही.
हा.
तर छकुली मारतीये गप्पा सुलभाताईंबरोबर, कारण छकुलीला उजेड करून दिलाय ना.
हा, छकुली माया करते की. हा. हा.
हा,
हा, जर झाला.
उजेड झाला.
लाईटीचं काम कोणी केलं?
छान वाटलं का?
छान वाटलं.
छान वाटलं ना?
हा.
आता पाणी आणायचं नाही खालून, आता इन्व्हर्टर चालू करायचं आणि पाणीवर घ्यायचं.
हा, नाही. पाणी येतं.
हा.
अरे वा, चांगलं झालं.
ह्या ताईंनी आणि यांच्या बरोबर अनेक सहकाऱ्यांनी पुढे येऊन मदत केलेली आहे. ह्या ताईंनी पण
कल्पना वाघमारे आणि अर्चना बनसोडे.
कल्पना वाघमारे मी. नमस्कार. बनसोडे.
हा.
आज काय खाल्लं तुम्ही सगळ्यांनी मग?
यांनी आपल्या मदत केलेली आहे.
हा.
वांग्याची भाजी,
शिरा, वरण, पापड,
बघा छकुली कशी कशी सांगते.
पापड. मग
भात, चपाती.
अगं बाई, झटके देऊ देऊ.
सगळ्यांनी केलेले आहे, मी एकटी नाहीये, बाकी सगळ्यांनी आपल्याला त्यांच्या मदतीनं आपण हे काम केलेलं आहे. तर पहिलं माझा मुलगा मैत्री ग्रुप आणि ह्या कल्पना वाघमारे त्यांची एक बहीण आहे अर्चना सोनवणे, प्रकाश घुले, भोसले, बाळासाहेब भोसले, हा एवढ्यांनी सगळ्यांनी आपण हे युनिट बसवलेलं आहे.
हा, अर्चना बनसोडे. बनसोडे.
आणि असं सगळ्यांच्या माध्यमातूनच कुठलीही मोठी गोष्ट होत असती आणि सगळे मदत करतात, असं काय नाही. फक्त मी माध्यम आहे मधलं, तिथून इथपर्यंत आणायचं, हा एवढंच आहे. आणि मला आवड आहे, प्रत्यक्षात जेव्हा भेट देतील ना लोक तेव्हा सगळ्यांना वाटेल आपण पण यावं, आपण पण तुम्हाला भेटावं.
होय.
26 जानेवारी.
आशीर्वाद आहे, तुमचा आशीर्वाद आहे.
तर आमच्या शोध वृद्धाश्रमाला तुम्ही जी मदत केलेली आहे त्याबद्दल शोध वृद्धाश्रमातले सर्व कर्मचारी व मी, माझ्या इथं राहणारे आजी आजोबा सगळेजण खूप खूप धन्यवाद.
नाही,
आणि मी स्वतः तुम्हाला माझ्या वतीने की तुम्ही माझा खूप मोठा प्रश्न तो मार्गी लावला आणि त्याच्याबद्दल तर मी तुम्हाला शतशः आभारी आहे.
नाही हो, असं काय नाही, आभारी बिभारी काय नाही,
आणि नाही नाही, माझ्या आजी लोकांची जी अडचण होती जे दूर केले तुम्ही, कारण आम्हाला लाईट
नाही.
सांगत चला, अडचणी सांगा आम्हाला.
गेलेली पण आता सांगणार नक्की, पण आता लाईट गेलेली पण त्यांना कळणार नाही. ते म्हणतील दुसरीकडे अंधार दिसतोय, आमच्यात का उजेड दिसतोय?
नाही करणार. उजेड दिसतोय बघा, उजेड पडला.
<laughs> काय हा? <laughs>
मोरया, मोरया, मोरया.
तर आमच्या जवळ आमचा जो चिंतामणी आहे तो तुमच्यापर्यंत आमची चिंता पाठवतोय आणि तुम्हाला आमच्यापर्यंत घेऊन येतोय.
हा पाठवतोय, पाठवतोय.
तर ही सगळी बाप्पाची कृपा आहे. आणि तो म्हणतात ना, तो पहिलं माता आणि पिता बघतो, तर इथल्या माता पितांचा तोच खरा आहे.
हम्म.
<laughs> चिंतामणी यांची सगळी सेवा तो पण करतोय तुमच्या माध्यमातून.
हम्म, हो, हो, हम्म.
ज्योतिताईंचा पण खूप मोठा वाटा आहे.
हो ना, आम्ही नुसती मदत तर करतो, पण
नाही नाही नाही, तुम्ही
हा, प्रत्यक्षात.
प्रत्यक्षात त्यांना जबाबदाऱ्या सांभाळायच्या, खालचं किचनचं पाहायचं काय आहे नाही, किती जबाबदारी आईची मोठी आहे तुमच्या, मग आंघोळी,
गाड्या, आंघोळी.
<laughs>
मग हे
तुम्ही त्यांना सहकार्य करत जावा सगळेजण मिळून.
सगळे टेन्शन आहे.
खरं सेवा त्या करतात आमच्यापेक्षा, त्या सेवा करतात
खरी सेवा.
ऐका.
जास्त, असं आहे.
नाही नाही, तर असंच आम्हाला विसरू नका, मदत करत राहा, भेट देत राहा.
नाही नाही हो, कधीच नाही.
काय हा,
नाही आम्हाला विसरून जाऊ नका या.
आम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही येत जाऊ, व्हिजिट देत जाऊ तुम्हाला.
परत एकदा मोठ्याने म्हणा धन्यवाद, आशीर्वाद. <laughs>
तुमचा आशीर्वाद.